नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. पुन्हा तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर pramod Vane Vlog. थोडं नाव तुम्हाला थोडा बदल वाटला असेल, नावात आपण चेंजेस केलेला आहे, pramod Vane Vlog. आता आपण थेट आपल्या गावी आहोत, जिल्हा रत्नागिरी, तालुका संगमेश्वर, गाव फणसवणे. आज आपण आलो आहोत इकडे, जी आपली झा झाडांभोवती गवत वाढतं. पहिला पाऊस आहे हा, जून महिन्यातला दुसरा हप्ता आहे. बघा गवत किती वाढलेलं आहे. हे गवत मारण्यासाठी आम्ही आलेलो आहे इकडे. गवत काढून काढायचं किंवा ते औषध फ फवारणी करून ते मारायचं आहे, जेणेकरून आपल्या झाडांना त्याचा काय झाडांभोवती साफसफाई ठेवणं खूप चांगलंच असतं. त्यामुळे आम्ही ते आता इथं साफसफाई करायला आणि गवत मारण्यासाठी आलो. आता हे सुरुवातीचंच गवत आहे पहिलंच. हा आता जो जून महिन्यातील दुसरा हप्ता चालू आहे, पाऊस आता पडलेला आहे. आता हे मारूनसुद्धा परत गवत येणारच आहे. गणपतीपर्यंत आपल्याला परत साफसफाई करायला लागणार आहे गवताची. दुसरं मेन काम म्हणजे आपण आलेलो आहे झाडांना पुरण टाकायला. जे आपण पाऊस सुरू होण्याच्या आधी आपल्या झाडांना आंबा, क कलमांना, काजूंना, कुठली इतर कुठली झाडं आहेत त्यांना पुरण टाकायला लागतं. नारळ आहेत ते मातीवर करून त्यात खत टाकून व्यवस्थित करायला लागतं. पाऊस चालू झाल्यानंतर आपल्याला तिकडे जास्त बघायला नको. खास त्या कामासाठी आलेलो आहे. पहिलं आपण हे गवत कटिंग करायचं, तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवतो. जेवढा जमल व्हिडिओ त्याच्यात यात दाखवणार. ह्या जमला नाही तर सेकंड व्हिडिओ आपण झाडांना पुरून टाकायचं, खत टाकायचं कसं आहे ते तुम्हाला दाखवून मी आता.
अडीचशे रुपयाला एक बॉटल आहे, पाव लिटरची असेल. हां, ऐंशी मिली लागते एका ह्याला, पंधरा लिटरला. दोन कॅना तर होऊन जाईल सगळं, माणसं करण्यापेक्षा. आणून ठेव, मी मारून टाकेन हर टायमाला, नको जो काय मी आपला टाइम भेटेल तर मारून टाकेन. मी काय आहे ना, ते दिसतं तीन कधी मारून टाकेन काय. हम्म, औषध लागेल आपल्याला.
पुरं बसेल ना?
हम्म, हे चुकून जाईल तर कुठं येणार परत, पण कमी येणार. असं आता जोर आहे ना त्याला. किती बरेच दिवसात लागतंय की नाही काय माहिती नाही, लागतंय गेल्या वर्षीच आहे. काय नाही म्हणतो औषधाला, गेल्या वर्षीच होतं. हं. प्युअर टाकलंय, भरपूर टाकलंय.
मरून जा कसं वाटतं.
हा करपा ते दीडशे मी दीडशे मिली टाकलंय.
जमिनीवर मारून टाक.
हा, ऐंशी लागतं.
सकाळी बरी झाली.
नाही गवत नाही का कंटाळा होत इथला.
त्याला गवत म्हणजे त्याला हे- हे मारलं ना तरी जास्त येतं गवत.
गणपतीचे काय गाव बदलते.
फोटो काढ, फोटो काढतो बरं.
ते बघ.
करायचं करत ना.
ते मोठं तर तुला दाखवत आहे.
ह्याच्यात टाकू का अजून?
ते इकडं
नको तर लावायचं आहे.
हॅलो हॅलो, ती मुंडी बिंडी जाते कशी काढते. ऊन पडलं ना बाहेर.
हम्म ऊन पडले म्हणून हे होय. नाही ऊन पडलं काय करायचं आहे? काय अजून पंप मारायला किती अर्धा तास लागतो. मोठी मोटर मारायला काही हरकत नाही. होय. हम्म त्यांना
पाणी काय नाही.
हा आम्हाला नाही माहिती नाही माहिती. तिथं नेहमीच असतं काय एकान फोन केला होता काय पुढे
गावी आजूबाजूला सगळीकडे कामे चालू आहेत शेतीची. सकाळचे अकरा वाजलेत, ऊन किती कडक तापले. ह्या ऊन भरत उन्हात कामं करायला लागतात.
रोड दिसला
आणि खरोखरच गावातील
फिरत
खूप मेहनती माणसं असतात, एवढ्या भर उन्हात शेतीची कामं करतात. हे आपल्या इथं बघायला भेटतं कोकणात.
हे असतात ना कडवी कडवी, हा झाडं मरतात पण ती खाली परत जातात.
ते नाही मरत. पारस पंपवर गावी आला होता. प्राप्ती पण यासाठी नाचत होती, पण तिला आम्ही नाही आणले.
आहे अजून खूप आहे.
पारसला बघायचं होतं काम गावीचं.
दोन कॅन असतात.
हम्म? एवढं मोठं मरले. हां.
हे बघा, झाडांना पुरण टाकून घेतलेलं आहे. बसी मातीवर करून व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे करून ठेवले आहे. ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ दाखवून, ती पहिला तो व्हिडिओ दाखवून तुम्हाला सेकंड व्हिडिओ दाखवायला पाहिजे होता, पण तो व्हिडिओ अजून बनवलेला नाही आहे. त्यामुळे पहिला ह्या गवताचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. आणि पुरण जे आम्ही काम हे झालेले आहे पूर्ण पुरण टाकून गावाला गा
हे तर किती टायमामध्ये मरेल? अर्धा एक तास? हां,
मरेल मरेल मरेल.
तरी अर्धा एक तास
नाही का, दोन दिवसात मरेल. आता काळं पडेल.
काल म्हणजे नंतर मरेल, म्हणजे दोन एक दोन दिवस जातील.
ते कसं होतं त्याच्यावर आहे ना. ऊन नाही ना आता ऊन.
ऊन लय झालं तेव्हा झालं पाहिजे कुठे ते नारळाच्या जवळ ते. हां, इथं काय एवढं इथे पण
तेव्हा नारळांना आपण पुरून टाकून खत टाकलेलं आहे, मातीवर करून व्यवस्थित केलेली आहे. तुम्हाला पुढला व्हिडिओ दाखवून कसं करायचं असतं हे काम ते. आता आपण हा व्हिडिओ पाहू पहिला. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक जरूर करा व्हिडिओला.
अरे पानं राहिली.
नाही, किडे बिडे मरतील सगळे.
किडे
हो मग काय रे बाबू, किडे बिडे मरतील ना ह्याच्याने.
पाऊस हे आहे म्हणून मरत.
ऊन ऊन आहे म्हणून.
चला हा व्हिडिओ इथंच आपण संपवत आहे. खूप टाईम गेला आहे, व्हिडिओ खूप मोठा बनतो आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण हे पुरण टाकलेलं तर काम पुरं करून दाखवून कसं करायचं आहे तो पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवून मी. चला धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटू आपण.